नागपुरात शिंदेंच्या शिवसेनेमध्ये उमेदवाराला आईच्या अंत्यसंस्काराच्या वेळेस एबी फॉर्म मिळाला. योगेश भंडाळे यांना उमेदवारी आणि त्यांच्या मुलीलाही देण्यात आली उमेदवारी. भाजप महिला कार्यकर्त्यांची आमदार मनीषा चौधरी यांच्यासमोर नाराजी. तेजस्वी घोसाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे व्यक्त केली नाराजी. मी कुठे चुकले सांगा, महिला पदाधिकाऱ्यांनी केला प्रश्न. दादरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून लढण्यास भाजपच्या अक्षता तेंडुलकरांचा नकार. वॉर्ड क्रमांक 192 शिंदेना सुटल्यामुळे शिवसेनेकडून लढण्याची ऑफर, मात्र हिंदुत्व असणाऱ्या भाजप परिवार न सोडण्याचा निर्धार. कल्याण पूर्व येथे गुंडांची दहशत, पोलिसांकडे तक्रार केल्याच्या रागातून तरुणाला बेदम मारहाण. मेट्रो मॉल परिसरातली घटना. देशभरातील गिग वर्कर्सचा संपाचा इशारा. फूड डिलिव्हरी आणि ई-कॉमर्स सेवांवर परिणाम होण्याची शक्यता. विविध मागण्यांसाठी पुकारला संप. बांगलादेशात आणखी एका हिंदूची हत्या. वजेंद्र विश्वास यांची गोळ्या झाडून हत्या. कापड गिरणीमध्ये झालेल्या वादातून हत्या झाल्याचं समोर. मराठी हिंदू नाहीत असं महायुतीचं म्हणणं आहे का? अमित ठाकरेंचा प्रश्न. निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना थांबणार आणि 4 वर्षानंतर पुन्हा सुरू होणार, अमित ठाकरे यांचा दावा. अदानी यांनी मध्यस्थी केली तर शरद पवार एनडीएमध्ये जाऊ शकतात, विजय वडेट्टीवार यांचा दावा. तर शरद पवार विचारधारेविरोधात जातील असं वाटत नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. भारताच्या आर्थिक क्षेत्रात ऐतिहासिक गगनभरारी. जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याचा मान, तर 3 वर्षामध्ये जर्मनीलाही मागे टाकण्याचं ध्येय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.